शेतकऱ्यांसाठी तेरा जूनच्या सकाळच्या ठळक बातम्या आणि आनंद वार्ता. दुष्काळाने पिचलेल्या शेतकऱ्यांचे सरसकट कर्ज माफ करा, काँग्रेस शिष्टमंडळाने घेतली राज्यपालांची भेट. राज्यातील जनता दुष्काळात होरपळून निघत असताना महायुती सरकारला त्यांचे काहीही गांभीर्य नाही, काँग्रेसचा हल्लाबोल. रेशनसाठी आता ई केवायसी बनावट ग्राहकांना बसणार चाप. कार्डधारकांच्या सर्व सदस्यांना दुकानदारांकडे जाऊन आधार क्रमांक जोडावा लागणार. शंभर टक्के धान्य वितरणासाठी शासनाची घोषणा. निवडणुकीनंतर उन्हाळ कांद्याला दराचा टेकू, ओलांडला दोन हजारांचा टप्पा, शेतकऱ्यांकडून टप्प्यानटप्पे कांदा विक्रीचा परिणाम. वादळी वाऱ्यासह पावसाचा अंदाज. विदर्भाच्या काही भागांसह उर्वरित राज्याच्या बहुतांश भागात मोसमी पावसाचे आगमन झाले आहे. तर जोरदार पावसाचा इशारा सिंधुदुर्ग जिल्ह्याला हवामान खात्याने वर्तविला. सोयाबीनपेक्षा बियाण्यांचे दर दुप्पट. शेतकऱ्यांच्या सोयाबीनचे दर पाच हजार रुपयांच्या वर गेले नाहीत. मात्र बियाण्यांसाठी सात हजार पाचशे ते आठ हजार रुपये क्विंटल दर चुकवावे लागत असल्याचे धक्कादायक वास्तव समोर आले आहे. चांगल्या पर्जन्यमानाने पेरणीचे प्रमाण वाढण्याची शक्यता. कपाशीच्या क्षेत्रात गतवर्षीच्या तुलनेत वाढ. तीन वर्षात प्रथमच नमनाला बरसला एकशे वीस मिमी पाऊस. शेतकऱ्यांनी धरली मृग नक्षत्रामध्ये पेरणीची मूठ.